हॅलो गाईज, मी Sankalp pondekar स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. थोडा कामात होतो, एक्झाम होती, तर काय ब्लॉग शूट करायला मिळाला नाही. यावर्षी मखरात जाऊन ब्लॉग शूट केला नाही, पण आता आपल्या बाप्पाचं आगमन झालंय, तर आता आपण कंटिन्यू 5 दिवस ब्लॉग शूट करू. तर चला, अशाच ब्लॉगमध्ये राहा, एन्जॉय करत राहा. चला बघूया पुढे. तयारी चालू आहे. वा गाईज, विड्या टाकून येऊ आपल्या कुलीच्या देवाला. चलो. चला गाईज, पूजेला बसूया. कॉले लोक बघा या खतरनाक.
माचीस पण ठेवली रे. आता याला सांगेल. याला जुड्या करायला बस.
चला.
कारक पूजनीय भविष्य सतत सन्निध वैभव. ओम महागणपती नम. आव्हानार्थ अक्षतम समर्पयामी. आता श्री गणपतीला आसन म्हणून अक्षता व्हाव्या. एक अक्षता वाढे. नानायत्न समायुक्त कायसर्ग विभूषित आसन समर्पयामी. ओम श्री महागणपती नम. आसन समर्पयामी. आता श्री बालकृष्णाच्या चरणी दोन दुर्वानी पाणी शिंपडायचे फक्त. दोन दोन वेळा पाणी शिंपडायचं. गजानन नमस्तुभ्य दुःख तारक वद्रगृह सर्वस्व सुख शांती विघ्नहर्ता. ओम श्री महागणपती नमः. पाद्य समर्पयामी. आता पळीत पाणी घेऊन त्यात गंध अक्षता वाहावी. हां.
फायनली झाले गाईज पूजा. मेंटल माणूस म्हातारा. गोलू शेठ काय?
बरं आहे ना? बरं आहे ना?
मुरबाडवाले काय? चला गोपी बाय.
देवा सुरवर गरुड हनुमंत भैरव. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुर्लभा जय देव जय. धन्य वेणुनाथ हंसपाळा सुवर्णाची कमरे गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठ्ठलाचा बळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लभा जय देव.
आता सनी भाऊकडे ganpati बसवायला आलाय बसून. चला, सनी भाऊचा पण झाल्यापासून आता आरती घेऊ आणि मग परत मालावरती
थांब, बापाला दे.
अंकलकडं. चला.
थांब, बापाला लाव.
आणि आता आरती पण
1500
मला आला, तुम्हीच सांगितलं.
बाराशे.
चला, आरती झाले, थोडे सिनेमॅटिक घेऊ आणि मग जाऊ अंकलकडे मालावरती ganpati बसवायला.
जरा.
ganpatibappa morya. Mental. इकडे हे बघ, स्वागताला कोण उभी आहे? चुचुंदरी. ए चलो आबा.
मी विचारलं काय?
काय काय बोल. नाही आले, नाही आले. आणि यार शेट डेकोरेशन.
ही आंटी.
गोपी आहे, स्माईल बघ खतरनाक.
टोपी आली.
बाबा ओके ना? काय बोलते खतरनाक. चलो बसून घेऊ आता. रील स्टार मोनीश आईला खतरनाक. भाऊ आता खतरनाक रील स्टार झालाय भाई, फेमस झालाय, लय फेमस.
सपोर्ट करा.
आयडी काय सांग, आयडी सांग.
मोनीश चोरगे 6077.
आईला मामा, मामाचा शर्ट बघ, शर्ट शर्ट कसा आहे?
मामा किंग आहे, मामा किंग.
पोस्ट टाकला इथले मामानी. कोण कोण?
ए, या संध्याकाळी कुठे जायचं आपल्याला? सगळ्या गावात फिरायचे मामाच्या मागे.
मामा.
मागे फिरायचं संध्याकाळी.
मामा आहे ना रे मामाच.
मामा किंग आहे ना.
हेच कोण आहे मामा?
किंग.
सांग ना कोण आहे मामा?
ब्लॉग बंद करेल सगळं, बघायचं का तुला?
ए, मग
वैभव भाई पण.
ए, दमलंय दादाच्या नावात, ओलं कसं गावात. ए, दमलंय दादाच्या नावात, ओलं गावात गावात. ए, कोण रे आला यो गावाला, तो कशात कम नाही र, तो कशात कम नाही र. आमच्या वैभव भाई किरपंचार नावात दम आहे र. आमच्या वैभव दादा किरपंचा या नावात दम आहे र.
दुसरं गाणी ganpati कोण आला.
चलो दर्शनाला चाललोय.
फक्त बाहेर.
एक, दोन, तीन.
फोटोग्राफर.
फोटोग्राफर.
देखो.
ऑर्डर असेल तर कळवा आम्हाला.
लवकरच काय.
आता सध्या घरी आहे. चलो.
हो.
दिवस दुसरा. तर पहिल्याच ब्लॉगमध्ये आपण डे 1 आणि डे 2 हे दोन्ही शूट करतोय, कारण की शूट करायला जमत नाही, छोटे छोटे ब्लॉग होत आहेत. तर हाच ब्लॉग म्हणजे पहिल्याच ब्लॉगमध्ये आपण डे 1 आणि डे 2 दोन्ही शूट करू. चला आजचा दिवस दुसरा, आरती झाली आताच, चला बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ. ganpatibappa morya. Black दर्शन आलोय. शुभम शेठ, सायल्या, मोया, चलो जाऊ. दर्शन करायला माणूस गायब आहे, आता फोन लावले त्याला.
कुठं काय तुमच्या घरात यावं.
तुमच्या घरा नाव.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल उचल, व्हिडिओ कॉल उचल.
अरे शपथ बाबा, व्हिडिओ कॉल कर.
नाश्ता बघा किती घेतल्यान, आम्ही घरी आलो भिजत आले भाई.
जा ना कपडे बदल ना. मग येऊच तो 50,000.
लुक दाखव, लुक दाखव. या खतरनाक आहे अक्का भिजले.
गाडी लाव ना, तो गाडी लाव ना 50,000. काय कोणती गाडी?
हेच रोशन शेटकर दर्शन घेतला यांनी बाईने आम्हाला 16 किलोमीटर लांब आणले फिरवायला.
गाणी लावायचं.
16 32
किती?
30 32.
32.
32 किलोमीटर.
आता वडवलीशी घरी चाललो आम्ही बिनकामाचे तुम्हाला.
कशा कशा आणले रोशन, तू जरा सांग ना, कशा दुनियावर लांब आणला आम्हाला?
मी का आता सांगू नाही शकत तुमच्या.
भीती कसली होती? भीती त्यात सांग.
भीती कसली आपल्या मामाची.
मामाच्या भीती त्यांनी 16 किलोमीटर लांब आणला घराच्या बाहेर.
माणूस बदल ना, बघ ना बदलत ग.
हे आता कुठे जायचे?
आता कुठं घरा पुष्कर जायला लागेल ना.
पुष्क्या करा मग, पुष्क्या करा जाऊ ना मग घरा.
कोणतं पुंजारा?
चला
नाही भुंजारा.
कुठे राहता रे?
आलो विसर्जनाला. ganpatibappa morya. चला
गाडी ठेवतो.
ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गोलू शेठ. चला. तर काय आता सनी भाऊकडे आलोय, सनी भाऊचे बाप्पा झाले. चला ganpati bappa मंगल मूर्ती.
morya morya
लो ganpati bappa मंगल मूर्ती.
morya morya.
बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
morya morya. मंदिराच्या इथे येतो, मंदिराच्या इथे येतो.
चला गाईज आता मंदिरामध्ये जाऊ. चलो ganpati bappa मंगल मूर्ती.
हॅलो, बोल. हा, आलो चाले.
काय नाही, गणपतीला नाही सोडायचं.
ए बाजू आहे. ए गोपी, इकडं इकडं बघ ना.
इकडे बघ, क्लिक कर ना फक्त.
केला ना.
ए, रुमाल काढून घे ना भास्कर.
उलटी करला, उलटी कर त्यांनी सगळे उलटी केलीच नाही.
उद्या झुमना कर उदय.
हा.
येईल येईल तो.
जाऊ दे नाही का भास्कर भाऊ इकडं. हा, moraya moraya.